Kolhapur महापालिकेच्या आरोग्य विभागानं शहरात एकल प्लास्टिक बंदी मोहीम सुरू केली आहे. याचाच एक भाग म्हणून लक्ष्मीपुरीतील महाराष्ट्र एजन्सी या दुकानाच्या तपासणीत मोठ्या प्रमाणावर प्लास्टिक वस्तू आढळून आल्या. जवळपास 2 ते 3 डंपर भरतील इतक्या वस्तू महापालिकेच्या आरोग्य पथकानं या दुकानातून जप्त केल्या आहेत. त्या वस्तूंची किंमत 25 लाख रुपये इतकी आहे.
Kolhapur महापालिकेचे सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील, मुख्य आरोग्य निरीक्षक विजय पाटील आणि हेमंत काशीद यांच्या नेतृत्वाखाली प्लास्टिक बंदी मोहीम राबवण्यात आली. या अंतर्गत महाराष्ट्र एजन्सी या दुकानाची तपासणी केली असता दुकानामध्ये 18,000 किलोच्या प्लास्टिक वस्तू आढळून आल्या. 2 ते 3 डंपर भरतील इतक्या या वस्तू असून त्याची किंमत 25 लाख रुपये इतकी आहे. सर्व व्यापाऱ्यांनी सिंगल यूज प्लास्टिकचा वापर बंद करावा, अन्यथा कठोर कारवाई करण्यात येईल, असा इशारा कृष्णा पाटील यांनी दिलाय.